दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी केलेल्या सूचनेनुसार राज्यातील किनारी भागात सुरक्षा उपाययोजना केल्या जात आहेत. या अंतर्गत रायगड पोलिसांनी विविध विभागातील अधिकारी कर्मचारी समन्वयाने समुद्रकिनारे, बंदरे, गोदी आणि सागरी मार्गांसह सर्व किनारी भागात फोकस अभियान अंतर्गत गस्त वाढवली आहे. या गस्ती दरम्यान तपासणी करत असताना साळाव तपासणी नाका व कोर्लई येथे आतंकवादी RDX व एक रायफलसहित पोलिसांनी ताब्यात घेतले. फोकस या अभियान अंतर्गत रेवदंडा पोलीस स्टेशन अंतर्गत समुद्रातून काही डमी आतंकवादी RDX व रायफल्स घेऊन जात असून ते कुठल्या तरी समुद्रकिनारी अथवा खाडी किनारी उतरण्याचा प्रयत्न करतील असा संदेश फिरवण्यात आला होता. या संदेशाच्या अनुषंगाने रेवदंडा पोलीस ठाण्यातील कर्मचारी आणि सागरी सुरक्षा दलाचे सदस्य तसेच इतर विभागाचे सुरक्षा रक्षक यांची गस्त वाढवण्यात आली होती. मुरुड तालुक्यातील कोर्लई येथील मच्छीमारी जेट्टीवर लक्ष्मी बोट नंबर NID MH 03 MM 4585 या बोटीतून दोन इसम उतरले. त्यांची संशयास्पद हालचाल पाहून पेण पोलीस ठाणे येथे कार्यरत असणारे पोलीस नाईक पवार, बारवाई पोलीस पाटील संतोष घोसाळकर, सुरक्षा वॉर्डन मिलिंद सरलेकर, सागर सुरक्षा दलाचे सदस्य संतोष टावरी यांनी त्यांची तपासणी केली असता बॅगमध्ये RDX लिहिलेला सफेद आवरण असलेला बॉक्स मिळून आला. सागर सुरक्षा दलाचे सदस्य संतोष टावरी यांनी त्यांची तपासणी केली असता बॅगमध्ये RDX लिहिलेला सफेद आवरण असलेला बॉक्स मिळून आला. ही माहिती मिळताच रेवदंडा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले तातडीने कर्मचारी घेऊन कोर्लई जेट्टी येथे आले. त्यांची माहिती घेतली असता ते रेड फोर्सचे डमी आतंकवादी असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना घेऊन ते रेवदंडा पोलीस ठाण्यात आले. हे सर्व मॉकड्रिलचा भाग असल्याचे नंतर लक्षात आले, मात्र प्रात्यक्षिक यशस्वी झालं आणि आपले सागरी पोलीस किती दक्ष आहेत हे देखील अधोरेखित झाल्याने पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक होत आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.